हॅलो, राजूदादांना विनंती आहे की आपण आपल्या हितचिंतकांचे आणि सर्वांची इच्छा आहे की आपण केक कापण्यासाठी आणि या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आपण व्यास व्यासपीठावर यायचे. राजूदादांना नम्रतेची विनंती आहे. तुळजाभवानी आणि गणपती बाप्पा श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद राहो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही आपण सर्व भगवंताच्या चरणी आणि पंढरीच्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करूया.
नाही, पण ते पेपरला बातमी आली. पेपरला मग
त्याचा लाभ घ्यायचा आहे. विभागातील सर्व नागरिक, शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राजूदादांना सदिच्छा, शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्वांना शुभेच्छा द्यायच्या.
त्यांना असं या.
मोठी गर्दी आहे, आपल्या सर्वांना विनंती आहे.
चला.
त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे या ठिकाणी दादा आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राकेशजी शिंदे साहेब,
त्यांचं झालं तरी खाली या पटापट.
सन्माननीय राजेश
चला तो
राकेशदादा शिंदे आणि त्यांच्या मित्रपरिवार आणि सहकाऱ्यांकडून सन्माननीय राजूदादा शिरोडकर यांना वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन केलं जात आहे. आणि राजकीय कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून काम
घ्या, घ्या, त्यांना- यांचा कोण आहे बघा.
या ठिकाणी मोरया मोरया. अल्पोपहाराची सोय केलेली आहे. सर्वांना नम्र विनंती आहे की आपण अल्पोपहाराचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. महाराष्ट्र सन्माननीय अनिलजी माने साहेब, आपण मार्गदर्शक आणि शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख, शिवसेना विभाग समन्वयक सन्माननीय अरुणजी रावराणे, शिवसेना आपण या ठिकाणी सर्वजण आवर्जून उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्व.
राजूदादांच्या वतीने अल्पोपहाराची सोय केलेली आहे. सर्वांनी त्याचा शिवसेना उपविभाग प्रमुख सन्माननीय अनिलजी मेस्त्री आणि उप शिव गोपाळे ग्राफ्टिकचे सर्वे सर्वा आणि आमचे मित्र सन्माननीय सहर्ष स्वागत. धन्यवाद, आपला खूप खूप आभारी. सर्व सहकाऱ्यांच्या वतीने राजूदादांना वाढदिवसानिमित्त अभिषेक शुभेच्छांचा दादा स्वीकार करणार आहेत. कृपया कोणी काही गडबड आणि गोंधळ करू नये. आणि व्यक्तिशः राजूदादा शिरोडकर परिवाराच्या वतीने परिवाराच्या वतीने खूप खूप स्वागत, सहर्ष स्वागत. सन्माननीय गुरव साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झाला. शिरोडकर परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं मन सर्वांना विनंती आहे की राजूदादा आपणा सर्वांच्या शुभेच्छांचा स्वीकार करण्यासाठी व्यासपीठावर येणार येणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की आपण कृपया थोड्याच वेळात राजूदादा व्यासपीठावर येतील आणि आपल्या सर्व
पंचवीस वर्ष झाली हो, अजूनही तोच लढा सुरू आहे. ऐंशी टक्के मराठी पंचवीस वर्ष झाली हो, अजूनही तोच लढा सुरू आहे. ऐंशी टक्के मराठी.
ससाने साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सर्वांचं शिवसेना परिवाराच्या वतीने सहर्ष सन्माननीय राजूदादा शिरोडकर यांच्या birthday to you, happy birthday to Dada, happy birthday to you. Saidatt Seva Mandal, Saidatt Seva Mandal वतीने राजूदादांना वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन केलं जात आहे. धन्यवाद साईदत्त सेवा मंडळ आणि त्यांचे सर्व सहकारी. आजपर्यंत ही अपेक्षा व्यक्त करतो. व्यंकटजी तिरलोटकर, सन्माननीय तुकारामजी वाडे, जितूदादा देवकर. येतो थोड्या वेळात. या विभागाच्या माजी कार्यसम्राट नगरसेविका सन्माननीय वर्षाताई पाटील यांचं या ठिकाणी शुभ शुभागमन झालेलं आहे. सन्माननीय वर्षाताई पाटील, आपलं शिवसेना परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. इंदुलकर साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, आपलं या ठिकाणी शिवसेना परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत. तर समाजातील दुर्बल घटकांना ती मदत होईल आणि त्याच एक त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद.
आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि सर्व महिला पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता या ठिकाणी आता या ठिकाणी दादांना औक्षण केलं जाईल. आवर्जून उपस्थित झालात. आपलं पुनश्च एकदा शिवसेना परिवार राजूदादा शिरोडकर.
सन्माननीय वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे खरे शिष्य म्हणून ओळखले जाणारे राजूजी शिरोडकर यांचा आज वाढदिवस. प्रथमतः त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने एखादा कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजूजी शिरोडकर. वर्षानुवर्ष सातत्याने स्वतःच्या मिळकतीकडे न बघता लोकांची सेवा आपल्या हातून कशी घडेल, लोकांचा उत्कर्ष कसा होईल, ज्या ठिकाणी आपण राहतो तिथल्या अवतीभोवतीच्या लोकांमध्ये येणारी संकटांचा सामोरं करून त्यांना चांगल्या गोष्टी चांगल्या पद्धतीने कशा देता येतील याचा विचार करणारा हा कार्यकर्ता. आणि आज या विभाग प्रमुखांच्या राजूजी शिरोडकर यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या उत्तम येणाऱ्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि आई जगदंबेचरणी अशीच प्रार्थना करतो की मी त्यांच्यापेक्षा वयाने लहान आहे, त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. माझ्यापेक्षा माझ्याबरोबर असलेल्या अनेक तरुणांनी शिवसेनेमध्ये जर का चांगली वाटचाल करायची असेल, तरुणांना जर का काय पुढचे पुढे जाऊन जर का चांगल्या पद्धतीने समाजकारण आणि राजकारण करायचं असेल तर मला असं वाटतं अशा पद्धतीच्या कार्यकर्त्या आणि विभाग प्रमुखांना शिकलं पाहिजे. मी त्यांच्या चांगल्या निरोगी आयुष्यासाठी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
अ, साहेब, वाघ वागले स्टेटचे एकमेव असं व्यक्तिमत्व आहे ज्यांना सर्व पक्षांच्या लोकांनी इथे जो, अ, प्रेम करतात आणि त्यांना शुभेच्छा द्यायला इथे उपस्थित झाले.
मी म्हणून पहिल्यांदा बोललो की दिघे साहेबांचा सच्चा शिष्य आहे हा, जो तत्वांवरती, जो विचारांवरती, जो नीतिमत्तेवरती सदैव ठाम राहिला, कुठेही कोणत्याही गोष्टीसाठी कॉम्प्रोमाइज नाही झाला. मला असं वाटतं ज्याचं मन स्वच्छ आहे, ज्याचे विचार एवढे स्वच्छ आहेत, तिकडे सर्व पद्धतीचे, सर्व स्तरातले, सर्व पक्षातली लोकं अशा माणसाला येऊन कधी शुभेच्छा आणि सदिच्छा देतील आणि तेच आज घडताना आपल्याला दिसतंय.